हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी करणार आहे आज पाण्यातले गोळे. तर चला, त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले आहे ते बघूया. मी अर्धवाटी डाळ घेतलेली आहे तुरीची, ते 2 तास पाण्यात भिजत ठेवलेली होती. 2 छोटे चम्मच बेसन घेतलेलं आहे, एकदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 4 ते 5 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, 2 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि जिरे घेतलेले आहे. तर चला, आता सर्वप्रथम आपण वाटण करू. त्यासाठी मी एक पॉट घेतलेला आहे, त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते, 3 ते 4 लसूण पाकळ्या टाकून घेते, थोडंसं अद्रक टाकून घेते, 2 हिरवी मिरची आणि थोडेसे जिरे. अर्धी वाटी डाळ मी जे 2 तास भिजत पाण्यात ठेवली होती ते मी छान मिक्सरमधून छान बारीक काढून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला थोडी घालायची आहे अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची. त्यामध्ये हळद घालायची आहे, थोडं लाल तिखट घालायचं आहे, मीठ घालायचं आहे. चम्मच जे आपण बेसन घेतलं होतं ते यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. आपल्याला छान छोटे छोटे गोळे करायचे. संपूर्ण आपले गोळे करून छान तयार झालेले आहे. तर चला आपण करूया समोरच्या रेसिपीला सुरुवात. गॅस ऑन केलेला आहे, त्यावर मी एक छोटीशी कढई ठेवलेली आहे. कढई आपली छान तापलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. चम्मच जिरे घालायचे आहे, बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान आपला परतून झालेला आहे, त्यामध्ये आपल्याला ही पेस्ट घालायची आहे लसण आणि कोथिंबीरची पेस्ट आपल्याला छान परतून घ्यायची आहे.
कोरडे मसाले घालायचे आहे. अर्धा चम्मच हळद, लाल तिखट, 2 चम्मच लाल तिखट घातलेला आहे, ते पण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. एक पेला पाणी घातलेलं आहे मी. पाण्याला छान आपल्याला आता उकळी येऊ द्यायची आहे. 1 चम्मच मीठ घालायचं आहे. सिंपल आणि साधी रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा करून बघा, खायला खूप छान आणि टेस्टी लागते. कमी वेळात झटकीपट. आता यामध्ये आपल्याला जे आपण मगाशी गोळे तयार करून ठेवले ते यामध्ये आपल्याला सोडायचे. 2 मिनिट हे गोळे आपल्याला या पाण्यात छान शिजवायचे. ते आहे ते पाण्याच्या वरती आलेले आहे छान आणि आपली भाजीसुद्धा छान रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.